मित्र हो, एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून गेली किंवा ती आपल्यामध्ये नसली की तिच्याबद्दल फारसं वाईट न बोलणं किंवा तिच्या जाण्याने जे काही घडलंय ते पुन्हा पुन्हा उकरून न काढणं हे आपले संस्कार असतात. पण एखादा नेता आपल्यातून गेला, त्याचं पार्थिव समोर आहे आणि त्याचं पार्थिव समोर असतानाही जर एखाद्या पक्षातली मंडळी राजकारण करत असतील, तिथे घडणाऱ्या घटनांचा आणि घडामोडींचा आपल्याला काय फायदा, आपल्या पक्षाला काय फायदा असा जर विचार करत असतील तर या नेत्यांना आणि त्यांच्या पक्षाला तुम्ही काय म्हणाल? हे मी आपल्याला का सांगतोय तर आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, शुक्रवारी लोकसभेचे माजी सभापती, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे नेते आणि व्यावसायिक manohar joshi यांचं निधन झालं. त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले शुक्रवारी. या अंत्यदर्शनासाठी अनेकांनी गर्दी केली होती, कारण आपल्या पल्लेदार अशा आयुष्यामध्ये मनोहर जोशींनी अनेकांना मदत केली होती. इतकंच नव्हे तर शिवसेना प्रमुखांना त्यांनी ज्या पद्धतीची साथ दिली होती ते पाहिल्यानंतर आजही म्हणजे ते वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी आपल्यातून निघून गेले, अनेकांनी त्यांच्या अंत्यदर्शनासाठी रीघ लावली होती, पण तिथेही शिवसेनेची काही मंडळी राजकारण करत होती. ते इतकं हिडीस राजकारण बघून आपण माणूस आहोत का याबद्दल प्रश्न पडावा अशी सगळी परिस्थिती होती. काय तिथे नेमकं सुरू होतं? uddhav thackeray आणि manohar joshi यांच्यामधले जो वाद होता किंवा जो विवाद होता तो काय होता, आणि मग शेवटी मनोहर जोशींची अंत्ययात्रा निघाली त्यावेळेला नेमकं काय सुरू होतं, हे सगळं मी आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो नमस्कार, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. आज सकाळची वर्तमानपत्र आपण हातात घेतल्यानंतर आपल्याला बातमी कळली असेल की manohar joshi हे पंचतत्वात विलीन झाले. वर्तमानपत्रांबरोबर दूरचित्रवाणी वाहिन्यांवर कार्यक्रम सुरू होते, काहींनी त्याच्यावर एपिसोड्स बनवले. हे सगळं जरी खरं होतं किंवा सुरू होतं तरी manohar joshi यांचं पार्थिव ज्या रुपारेल महाविद्यालयाच्या शेजारी असलेल्या डब्ल्यू फिफ्टी फोर डब्ल्यू चोपन्न या आलिशान इमारतीच्या प्रांगणामध्ये ठेवलेलं होतं. ही इमारत वाधवा या विकासकाने बांधलेली आहे, कारण manohar joshi हे ज्या ओशियाना इमारतीत राहतात त्या इमारतीचा पुनर्विकास त्यांचाच बांधकाम व्यावसायिक मुलगा उन्मेष जोशी सध्या करतोय. संत ज्ञानेश्वर उद्यानाच्या बाजूला मनोहर जोशींचं गेल्या अनेक वर्षांचं घर होतं आणि ते पुनर्निर्मितीमध्ये असल्यामुळे त्यांना या ठिकाणी ते राहत होते आणि तिथेच त्यांचं पार्थिव ठेवलं होतं. uddhav thackeray आले नाहीत तर त्याचा थेट फटका हा उद्धव ठाकरेंना आणि शिवसेनेला बसू शकतो किंवा तो बसणारच होता. याचं कारण काय, तर याचं कारण दोन हजार एकोणीसच्या आधीच्या ज्या निवडणुका होत्या त्यावेळेला दादरच्या खांडके बिल्डिंगजवळ एक कार्यक्रम झाला होता. हा कार्यक्रम महाराष्ट्र टाइम्सचे माजी संपादक आणि माजी खासदार भरतकुमार राऊत यांनी हा मुलाखतीचा कार्यक्रम घेतला होता. या कार्यक्रमामध्ये manohar joshi यांनी जी स्पष्ट मतं मांडली ती उद्धव ठाकरेंच्या प्रचंड जिवारी लागली होती आणि ती जिवारी इतक्यासाठीच लागली होती की ती खरी होती. त्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या बाबतीत बोलताना किंवा त्यावर टिप्पणी करताना manohar joshi असं म्हणाले होते की हिंदुत्वाचा जो काही विचार आहे तो जितका शिवसेना प्रमुखांनी पेलवला किंवा पुढे नेला तितका तो उद्धव ठाकरेंना झेपत नाहीये, जमत नाहीये, अशा स्वरूपाचं ते अशा स्वरूपाचं म्हणा, अगदी शब्दशः तसं नव्हतं पण अशा स्वरूपाचं ते त्यांचं वक्तव्य होतं आणि ते उद्धव ठाकरेंना आवडलं नाही. दोन हजार अठराचा जो दसरा मेळावा होता, या दसरा मेळाव्याचं आयोजन पहिल्यांदा आता सध्या जे विद्यमान मुख्यमंत्री आहेत eknath shinde आणि मिलिंद नार्वेकर यांच्याकडे आयोजित करण्याकरता देण्यात आलं होतं. या दोघांनी मिळून हा संपूर्ण मेळावा केला होता आणि तो अत्यंत दृष्ट लागण्यासारखा झाला होता. आणि याच मेळाव्यातून uddhav thackeray यांच्या आदेशानुसार manohar joshi यांना हुसकावून लावण्यात आलं होतं, स्टेजवरून उतरवण्यात लाव उतरवून का काढलं होतं आणि त्यांच्या विरोधात घोषणा देण्याची जबाबदारी आताचे विद्यमान माहीमचे जे आमदार आहेत सदा सरवणकर, जे कोणे एकेकाळी मनोहर जोशींचे निकटवर्तीय होते, त्यांच्यावर दिली होती. त्यांनी आपल्या दोनशे कार्यकर्त्यांसह manohar joshi हटाव, manohar joshi भगाव अशा स्वरूपाच्या घोषणा दिल्या होत्या. मनोहर जोशींच्या राजकीय कारकिर्दीतला सगळ्यात क्लेश देणारा जर प्रसंग कोणता होता तो हा होता. मी त्यांच्याशी व्यक्तिगत या विषयावर बोललेलो आहे आणि त्यामुळे मला ते नीट माहिती आहे. या सगळ्या गोष्टी घडत असताना manohar joshi यांनी काय चूक केली तर ती चूक आपण समजून घेतली पाहिजे की uddhav thackeray आणि manohar joshi यांच्यामधलं जे जे संबंध होते ते का ताणले गेले. आणि manohar joshi यांच्याशी बघा, manohar joshi आणि सुभाष देसाई हे दोघंही शिवसेना प्रमुखांचे सहकारी आहेत. सुभाष देसाई यांच्याशी उद्धव ठाकरेंचं नीट जुळतं, आदित्य ठाकरेंचंही नीट जुळतं, पण मनोहर जोशींचं मनोहर जोशींशी जुळलं नाही. याचं कारण काय, तर याचं कारण manohar joshi हे आपल्याकडे असलेला राजकीय अनुभव, प्रगल्भता आणि त्यांनी जे काही राजकीय ऊन पावसाळे पाहिले त्यातून ते खरं बोलण्याचा प्रयत्न करत होते. manohar joshi यांनी आदेश बांदेकर यांच्यासारख्या पर काल परवा पक्षात आलेल्या नेत्याकडे पाच पाच जी महत्वाची पदं दिली आहेत याच्यावर भाष्य केलं होतं आणि ते थेट उद्धव ठाकरेंसमोर केलं होतं, कारण तेवढा त्यांचा वकूब होता आणि ते देखील उद्धव ठाकरेंना आवडलं नव्हतं. खरं तर आदेश बांदेकर असतील किंवा उद्धव ठाकरेंच्या अवतीभोवतीची काही माणसं असतील, या माणसांनी एक वाईट सवय पक्षप्रमुख असलेल्या उद्धव ठाकरेंना लावून घेतली आहे किंवा लावली आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. याचं कारण काय, तर याचं कारण हे, काहीही वाईट घडलं असलं तरी पण किंवा काहीही चुकीचं घडत असलं तरी उद्धव ठाकरेंच्या समोर ते बरोबर घडतंय असं खोटं सांगणं याला uddhav thackeray पक्षनिष्ठा म्हणतात. आणि ती कदाचित शिवसेना प्रमुखांबरोबर काम केल्यामुळे मनोहर जोशींना पचनी पडत नव्हती किंवा पटत नव्हती. आता हे सगळं झाल्यानंतर साडेचार वाजले उद्धव ठाकरेंना mumbai त दादरच्या स्मशानभूमीमध्ये पोहोचण्यासाठी. पण त्या दरम्यान एका नेत्याचा फोन उद्धव ठाकरेंपर्यंत जाण्यासाठी धडपड करत होता. तो कशासाठी, तर तो याच्यासाठी की काही मंडळींचं म्हणणं असं होतं की manohar joshi यांची अंत्ययात्रा शिवसेना भवनच्या जवळ थांबवावी आणि तिथे उद्धव ठाकरेंनी या अंत्ययात्रेमध्ये सहभागी व्हावं. तर काही नेत्यांचा प्रयत्न असा होता की manohar joshi यांचं पार्थिव शिवसेना भवनमध्ये ठेवण्यात यावं. याला खरं तर विरोध झाला आणि तो विरोध बरोबरही होता, कारण याच्या आधी सुधीर जोशी गेले, अगदी काल परवा श्रीकांत सरमळकर गेले. अर्थात श्रीकांत सरमळकरांच्या घरी अजूनही uddhav thackeray गेले नाहीत अशी माझी माहिती आहे, कारण सरमळकर आणि uddhav thackeray यांचा उभा वाद होता, तो मृत्यूनंतरही काही संपलेला नाहीये. आणि अशा पद्धतीत जर आपण पाहिलं तर मग दत्ताजी नलावडे असतील किंवा दत्ताजी साळवी असतील की ज्या ज्या नेत्यांनी आपलं आयुष्य वेचलं त्या कोणत्याच नेत्याचं पार्थिव हे शिवसेना भवनमध्ये नेण्याची पद्धत नाही आणि त्यामुळे मनोहर जोशींचं पार्थिव देखील तिथे नेण्याचा काही प्रश्न नव्हता किंवा तो त्यासाठी विरोध करण्यात आला किंवा ते नकारण्यात आलं. आणि अशा रीतीने शेवटपर्यंत uddhav thackeray आणि manohar joshi यांच्यामधला वितुष्ट किंवा यांच्यामधला विसंवाद, यांच्यामधलं कॉन्फ्लिक्ट हे कायम होतं. ते अगदी शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे अंत्ययात्रेपर्यंत कायम होतं. आता तिथे पालकमंत्री जे आहेत mumbai चे, त्यांनी एका मनोहर जोशींच्या सहकार्याला फोन केला आणि विचारलं अंत्ययात्रा जाण्याचा मार्ग कोणता. बघा, मी जे म्हटलं ना राजकारण राजकारण चाललंय, ते काय चाललंय, मार्ग कोणता. आता पालकमंत्र्यांनी जो फोन केलेला होता तो मनोहर जोशींच्या निकटवर्तीयांनाच ते करणार. त्यावेळेला तो फोन किंवा तो निरोप, पालकमंत्र्यांचा फोन डीसीपींच्या हातात देण्यात आला, डीसीपी तेजस्वींच्या हातात देण्यात आला आणि तो देत असताना तिथे असलेल्या एका महिला नेत्याने आणि पुरुष नेत्याने या सगळ्या गोष्टीला आक्षेप घेतला. त्यांचं म्हणणं असं आहे की पालकमंत्र्यांना जर बोलायचं होतं तर त्यांनी आमच्याशी बोलायला हवं होतं, पोलिसांना काय विचारायचं.
अरे बाबानो, पार्थिव कुठून जाणार याचा रूट mumbai पोलीस ठरवतात. ते लोकसभेचे माजी अध्यक्ष होते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते. त्यांचं पार्थिव हे तुमच्या राजकीय सोयीसाठी आणि पॉलिटिकल कॅम्पेनसाठी नव्हतं, हे या शिवसेनेच्या नेत्यांना कधी कळणार असाच प्रश्न होता. पण हे सगळं जे काही तिथे घडत होतं त्यातले बहुसंख्य लोक आता शिवसेनेचं वय किंवा शिवसेनेच्या नेत्यांचं वय हे सत्तरीच्या पार झालेलं आहे. मग गुरुनाथ खोत असतील किंवा अगदी सत्तरीच्या वाटेवर असलेले दिगंबर कांडरकर असतील की अनेक मंडळी जी शिवसेना प्रमुखांच्या बरोबरीने अगदी धगधगत्या निखाऱ्यासारखे काम करत होती, ती काल जवळपास काहीशी गलितगात्र होत त्या पार्थिवाजवळ येताना आपल्याला दिसत होती. याचं कारण काय, तर याचं कारण असे त्यांचं वय झालंय. पण आता नवा शिवसैनिक किंवा नवा कार्यकर्ता हा उद्धव ठाकरेंना किंवा आदित्य ठाकरेंना फुंकर मारून तितकाच निखाऱ्यासारखा करावा लागेल. पण शिवसेनेच्या फुंकणीमध्ये किंवा शिवसेनेच्या त्या भट्टीमध्ये यासारखे निखारे फुलवण्याची खरंच क्षमता आहे का, हा प्रश्न काल मनोहर जोशींच्या निपचित पडलेल्या त्या पार्थिवासमोर सतावत होता. आणि त्यामुळे uddhav thackeray हे वरून कितीही सुसंस्कृत, सभ्य, शांत दिसत असले तरी ते अत्यंत कोल्ड ब्लडेड पॉलिटिशियन आहेत, याच्यावर काल पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेलं आहे. आणि त्यामुळेच manohar joshi आणि uddhav thackeray यांच्यातला जो ज्यांच्यातला वितुष्ट, यांच्यातला विसंवाद हा त्यांच्या शेवटच्या प्रवासापर्यंत कायम होता. आपल्याला काय वाटतं, आपली जी संस्कृती आहे या संस्कृतीनंतर एखादी व्यक्ती आपल्यातून निघून गेल्यानंतर या सगळ्या गोष्टी गळून पडायला हव्यात हे अभिप्रेत आहे. पण हे होत नाही किंवा हे झालं नाही किंवा हे होताना दिसत नाही, याबद्दल एकूणच आपल्याला काय वाटतं? uddhav thackeray हे जितके शांत आणि सुसंस्कृत वाटतात तितकेच मोठे राजकारणी आहेत हे आपल्याला पटतंय का? uddhav thackeray आणि manohar joshi यांच्यातल्या वितुष्टाला कोणी खतपाणी घातलं असं आपल्याला वाटतं? आणि हो, जाता जाता आपल्याला एकच गोष्ट सांगतो, मनोहर जोशींनी नगरसेवक ते लोकसभेचा अध्यक्ष आणि राज्यसभेचा सदस्य अशी सगळी पदं भूषवली, पण मनोहर जोशींना राज्यपाल करू नका असा निरोप नितीन गडकरींकडे जाऊन संजय राऊतांनी दिला होता. तो आदेश नेमका कोणाचा होता आणि त्यामुळे manohar joshi राज्यपाल होऊ शकले नाहीत. या सगळ्या एकूणच गोष्टींबद्दल आपल्याला काय वाटतं आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि हा व्हिडिओ आपण आजपर्यंत कुठेही पाहिला नसेल, ऐकला नसेल, त्यामुळे टाईम महाराष्ट्राच्या परंपरेनुसार आपण असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.